जेव्हा खेडूत पुढे नेण्याचे आपण संचालक मंडळाचे आव्हान मगाशी पत्रकारांनी सुद्धा उपस्थित केले, खेडूतचा कसा विकास करता येईल, ही आद्य संस्था आहे. काय करावं लागेल खेडूतसाठी? काही शाखांचा विस्तार करावा लागेल, काही शाखांचा प्रगती करावी लागेल. जिथं जिथं काही एखादं जिथं कुठं तरी हानी झालेली असेल, उदाहरणार्थ शिवणगी असेल, मांडेदुर्ग असेल, याचे विशेष परिश्रम करावे लागतील. चंदगड शाळेची जी शे मुलं कमी व्हायलेत काही दुसऱ्या शाळेंच्या कॉपी, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. आता पूर्वीसारखं आपलं फार मोठे, आम्ही फार मोठे, आम्हाला खूप लौकिक आहे असं समजून आम्ही चाललो तर आमचा कुठेतरी चुकीचा समज होईल. अलीकडे कॉम्पिटिशनला सगळ्या शाळा सज्ज आहेत, नवीन नवीन शाळा यायले, त्यांनी नवीन उपक्रम राबवायले. आम्ही कुठं कमी पडालोय? आम्ही सखोल अभ्यास केला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. का धनंजय किंवा संजय गांधी सारखं आम्हाला काही काम करू शकत नाही, त्यांना कुठून मुलं जायले तिकडं, आम्ही विचार केला पाहिजे. या सर्व परिस्थितीवर मात काढण्यासाठी आमचे संचालक म्हणजे सखोल विकास, सखोल विचार करेल. आणि काही गोष्टीमध्ये बघा, आता आम्हाला मुलं का कमी पडतात? इंग्रजी शाळा पण भरपूर झपाट्यानं वाढायला. खरं म्हणजे इंग्रजी शाळा वाढून सुद्धा ती मुलं परत चौथीनंतर ही मुलं आमच्या परत येतात, चौथीनंतर परत येतात आणि त्यांचं धीडगुजरी स्वरूप प्राप्त होतंय. आणि या इंग्रजी शाळांच्या मुलांच्यावर आपण जर विचार केला तर आम्ही का संस्था अशा सुरू करत नाही खेडूत शिक्षण संस्थेतर्फे, हाही विचार येत. मागं मार्कोसराणीमध्ये शाळा सुरू केली होती, ती मध्ये बंद पडली. आम्हाला अगदी तो सुद्धा विचार पुढे न्यायचाच आहे. आता नुकताच आमचे शिवाजी तुपारे आमच्या गावचे सरपंच भाऊ आलेले आहेत, त्यांनी आमच्या पाठीशी भक्कमपणे ते उभं आहेत. तर अशा प्रसंगी जेव्हा खेडूत आम्ही पुढे न्यायच्या गोष्टी करतो, काय करावं लागेल? म्हणजे हा नुसता हा विजय झाला आहे, शिल्पकार इथं आहेतच, पण खेडूत पुढे नेताना कोणते कोणत्या आव्हानाला पुढे जावं लागणार आहे. इंग्रजी शाळांचं आव्हान पुढे आहे, मुलांची भरती कमी व्हायले, दुसरीकडे जायले, ते आव्हान आहे. यांच्यासाठी काय करता येईल? एखादा शिक्षक इंग्रजी शिकवणारा कुठं आम्ही कमी पडतोय? स्पोकन इंग्रजीमध्ये आमचे लोक कमी पडतात. इंग्रजी शाळांचं आव्हान ओढून काढण्यासाठी स्पोकन इंग्रजी हा नवीन अभ्यासक्रम आमच्या स्वतः संस्थेच्या मार्गदर्शनात सुरू करावा लागेल. एखादा इंग्रजीचा इंग्रजी शिकवणारा स्पोकन इंग्रजीचा क्लास प्रत्येक शाळेमध्ये सुरू करावा लागेल, तरच आपण इंग्रजी शाळांना जे माध्यमिक सुरू झाल्यात त्यांना आम्ही तोंड देऊ शकेल. एन एम एस अशा ज्या परीक्षा आहेत याच्यामध्ये फार मोठा गाजावाजा होत आहे, त्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणात लक्ष द्यावं लागेल. पाचवीच्या स्कॉलरशिपला मध्ये लक्ष द्यावं लागेल. आम्ही नुसतं सदैव झोपून राहिलो तर आम्हाला कोणी स्वीकारू शकणार नाही. आमच्या शिक्षकांना परत ट्रेनिंग द्यावं लागेल. जसं आता सरकार सुद्धा ट्रेनिंग द्यायला त्यांना नवीन अभ्यासक्रमाला, तसं आमच्यात आम्ही आमच्या शिक्षकांना आम्ही ट्रेनिंग द्यावं लागेल. आमची काही क्लेरिकल विभाग सुद्धा आज सुप्त अवस्थेत आहे. कोणतीही गोष्ट प्रस्ताव करणे, कुठं नेणे, काय करणे ह्याच्याबद्दल बरीच सारखी माहिती त्यांना कमी आहे. आम्ही मी एन एस पाटील सर आम्ही सगळे बोलत असतोय, त्यांनाही काही जुन्या क्लार्क जे रिटायर झाले त्यांना घेऊन नवीन त्यांना परत शिक्षण द्यावं लागेल. त्यांच्यावर नवीन त्यांचं उपक्रम करावे लागतील. आणि या सर्व आव्हानांना सामोरं जाताना सिनियर कॉलेजचे सुद्धा काही विभाग जर बंद पडत असतील तर ते कसे नवीन सुरू करावेत, त्यांना विद्यार्थी कसे वाढवावेत याचाही आम्हाला विचार करावा लागेल. आणि सर्वात महत्त्वाचा प्रयत्न म्हणजे आर्थिक व्यवस्था. कुठलीही संस्था ही आर्थिक पाया भक्कम असल्याशिवाय चालू शकत नाही. याच्यासाठी आम्हाला कानोबी मावे साहेबांचं नक्कीच सहकार्य लाभेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि जेव्हा आपण काहीतरी करतो, बाहेरून मदत घेतो, नवीन नवीन उपक्रम आणि नवीन चालना देतो, तेव्हा बऱ्याच लोकांचा त्याच्यामध्ये सामील व्हावं लागेल, त्यांचा सहकार घ्यावं लागेल, सहकार्य घ्यावं लागेल. आणि या सगळ्या सहकार्य घेण्यासाठी आम्ही आमचं एक खेडूत संचालक मंडळ सक्षम आहे आणि हे सर्व त्यांनी चालवावं आणि चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांचा हातभार सहकार्यात आहोत आणि आम्ही त्याचे भक्कम पाठिंबा देणारे मंडळ आणि तुम्ही सगळे लोक पाठिंबा देणारे आहात आणि खेडूतचं कायम उत्कर्ष व्हावा ही मनीषा आम्ही हीच इच्छा आम्ही सदोदित मनाशी बाळगतो आणि तुमचंही सहकार्य अपेक्षित धरतो. आणि यासाठी आपण सर्व खेडूतला उन्नतीसाठी नेऊन राबूया एवढी इच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद.
ही निवडणूक आणि हे सर्वच काही टाळता आलं असतं. त्याच्यासाठी खूप सारे प्रयत्न आमच्या गटाकडून किंवा आमच्या ग्रुपकडून झाले, पण त्याला म्हणावा तसा प्रतिसाद समोरच्या ग्रुपकडून मिळाला नाही. आणि भविष्यात पुन्हा कधी निवडणूक होऊ नये, हे सगळं बिनविरोध व्हावं किंवा एकमतानं व्हावं, जशी रमा माडखोलकर सरांची नेहमी इच्छा असायची तसं व्हावं असं प्रामाणिकपणे मला तरी स्वतःला वाटतं. आणि आपली एनर्जी आहे, आपली ऊर्जा आहे, ही नको ते निवडणूक वगैरे ह्या ह्याच्यात खर्च होण्यापेक्षा खेडूत शिक्षण मंडळाचा विकास आणि सर्व शैक्षणिक याच्यामध्ये कसं काय विकास कर होता विकास करण्यासाठी जर खर्च होईल तर ते जास्त संयुक्तिक ठरेल.
तरी पण ह्या गेल्या सहा सात वर्षामध्ये खूप काही संस्था संक्रमणातून जात होती आणि ही जात असताना मी असं म्हणेन की जो आमचा स्टाफ आहे खेडूत शिक्षण मंडळाचा तो बऱ्याच अंशी जबाबदारीने वागला. काही लोक नसतील वागले, त्याचा विचार करावा लागेल, पण जे काही जबाबदारी मी बऱ्याच वेळा जिथे जिथे म्हणून संधी मला स्वतःला मिळाली कुठेतरी व्यक्त व्हायची व्यासपीठावरून, तिथे तिथे मी एक नेहमी सांगत आलो की संस्था एका संक्रमण अवस्थेमधून जाते आहे आणि याच्यामध्ये स्टाफच्या लोकांनी कृपा करून भाग घेऊ नका, तुम्ही जबाबदारीने वागा. आणि पुढे कधीतरी भविष्यात असं कुठेतरी जेव्हा व्यक्त व्हायचा वेळ येईल, संधी येईल, तेव्हा असं समाजामधल्या लोकांनी म्हणायला पाहिजे की सहा सात वर्षांनी संस्था सहा सात वर्षामध्ये संस्था अस्तित्वात नसताना देखील जो खेडूतचा स्टाफ होता तो इतका जबाबदारीने वागला की संस्था आहे की नाही हे कळलं सुद्धा नाही. पण मला दुर्दैवानं असं म्हणायला लागतं की नाही असं झालं, थोड्याफार प्रमाणात झालंय, नाही असं नाही, सगळेच काही हे नसतात, पण ह्या सगळ्यांचा विचार आता करावा लागेल, सगळ्यांनी जबाबदारीने वागावं लागेल. हे काय नुसतं एका संचालक मंडळाचं काम नाही आहे, प्रत्येक घटकाचं काम आहे. आणि आपल्याला जेव्हा पुढे जायचं असेल, समाज समाजा आता ही संस्था कोणाच्या एकाची हे राहिलेली नाही, ती पूर्ण समाजाकडे आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांचंच एक कर्तव्य बनतं. विशेषतः विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकांनी आपल्या कामावर लक्ष दिलं पाहिजे. नवीन नवीन काही संकल्पना राबवायला लागतील. आपली मुलं दुसरीकडे कशी जात आहेत, ती कशी थांबवता येतील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कधी कधी शिकवताना एक हल्लीच माझ्या एका वाचनात आलंय की असं म्हटलं जातं की कधी कधी सपोज असे काही विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतात, ते असं म्हणू शकतात की if I can't learn the way you teach, can you teach me the way I want to learn? मला जर तुम्ही शिकवता ते जर समजत नसेल तर मला समजत असेल अशा भाषेमध्ये तुम्ही शिकू शकाल का? आणि ह्याचा शिक्षकांनी निश्चितपणे विचार करावा. का एखादा उपक्रमशील शिक्षक आपल्या स्टाफमधून निर्माण होत नाही आणि मग त्याचीच प्रेरणा घेऊन सर्वांनी याच्यामध्ये काम करावं. कारण आपण शेवटी शिक्षणाच्या हे काही पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधान परिषद याच्या निवडणुका नाही आहेत, तर हे ठीक आहे, हे निवडणुकीपुरतं झालं ते संपलं. आता आपण एक शैक्षणिक आपल्याला कशी अधिक प्रगल्भतेने वाटचाल करता येईल, पूर्वीचे काही आता या कालकुंद्रीमधूनच कित्येक सारे कलेक्टर आणि हे निर्माण झाले, तसे का आत्ताच्या पिढीतून निर्माण होत नाहीत? भले कलेक्टर होत नसतील तर मोठमोठ्या कंपन्यांचे, कॉर्पोरेट कंपन्यांचे सीईओ निर्माण व्हावेत आणि त्यांनी मग अभिमानाने सांगावं की मी खेडूचा विद्यार्थी आहे. आणि हे विद्यार्थ्यांसाठी खूप सारं महत्वाचं आहे. आम्ही पण त्यावेळेला परिस्थिती फार एवढी चांगली नसताना आता तर विद्यार्थ्यांना खूप सारी व्यवधानं तुमच्या समोर आहेत, एवढी व्यवधानं त्यावेळेला नव्हती, तरी पण आमच्यासारखी मंडळी असेल किंवा आमचं जनरेशन असेल हे शिकलं, पुढे गेलं आणि पुन्हा मागे वळून पाहिलं. तेव्हा मी विद्यार्थ्यांना सुद्धा आवाहन करेन की तुम्ही शिका, खूप मोठं व्हा आणि पुन्हा तुम्ही मोठ्या जरी हुद्द्यावर गेलात तरी आपली संस्था, आपण ज्या वर्ग खोल्यांमध्ये बसलो होतो ते बेंच आणि हे सगळं विसरता कामा नये. आणि आता तुम्ही पाहतात की बरीचशी एस एस सीची ह्या सालची बॅच, त्या सालची बॅच अशी ती गेट टुगेदर्स होतात. आणि हा जो वेळ असतो किंवा ही जी अवस्था असते तुमच्या शैक्षणिक हा जो पिरियड आहे जो विशेषतः पाचवी ते दहावी पर्यंतचा, हा नॉर्मली मुलं विसरत नाहीत. पुढचा कॉलेजचा पिरियड कदाचित विसरतील, पण ही जी आहे ते विसरत नाहीत, त्यावेळी त्यातली शिक्षक विसरत नाहीत. आज मी पण सांगेन की आम्हाला सुद्धा असे चांगले मार्गदर्शक लाभले म्हणून आम्ही थोडाफार जो काही आपला उद्योग आहे, व्यवसाय आहे तो करू शकलो. किंवा नवीन नवीन संधी तुम्ही शोभा शोधायला पाहिजेत विद्यार्थ्यांनी सुद्धा, आणि त्याला चांगल्या प्रकारे शिक्षकांनी सुद्धा मार्गदर्शन करायला पाहिजे. आज मी जो काही तुमच्या समोर उभा आहे, किंवा मला असं बरेच जण म्हणतात की मुंबईतले मोठे उद्योजक वगैरे, असं काही नाहीये, पण मी जो काही आज उभा आहे किंवा मला जे काही बारावी नंतर मला जे मार्गदर्शन केलं तर मी अभिमानाने सांगतो, मी सर्वोदय वाचनालयामध्ये चंदगडच्या मी पेपर वाचत असताना मी त्यावेळेला बारावी नंतर पुढे काय हे प्रॉस्पेक्टस वाचत होतो आणि मला एन एस सरांनी मागून असं बोट ठेवलं आणि सांगितलं, अरे कानोबा हा डिप्लोमा कर. मलाही त्यावेळी काही माहित नव्हतं की हा डिप्लोमा शिकून मी काय होणार आहे, पण तेवढं विचारण्याचं डेअरिंग नव्हतं शिक्षकांना, पण मी केलं. त्याची एक कॅचलाईन होती की this is the only one institute in Maharashtra having thirty seats, आणि ही इन्स्टिट्यूट डेक्कन एज्युकेशन सोसायटी चालवते ज्याला ऐतिहासिक वारसा आहे. म्हणून मी पुढे गेलो आणि मग नंतर मला कळलं की मी काहीतरी पेंट रिपेअर्स आणि हे बिल्डिंग क्षेत्रामधलं काहीतरी करणार आहे. आणि मग फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकताना आणि हे करताना खूप आपले आणि इकडची आपली ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत ते शारीरिक दृष्ट्या मानसिक दृष्ट्या खूप कणखर असतात आणि खूप कॉम्पिटिशन आहे मुलांना. पुण्या मुंबईकडे गेलात ना, खूप कॉम्पिटिशन आहे. लोकल मधली चौथी सीट पकडायची, सीटवरची तीन सीट्स असतात, तिघांचं एक मिळून एक सीट असते. चौथी सीट पकडण्यासाठीची धडपड चालू असते. एवढी जीवघेणी स्पर्धा आहे आणि या जीवघेण्या स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल, ग्रामीण भागातल्या मुलांना विशेषतः टिकून राहायचं असेल तर आपल्याला खूप काही करावं लागेल, खूप काही अभ्यास करावा लागेल. आता विविध नुसतंच आपल्याला आर्ट्स सायन्स कॉमर्स करून चालणार नाही, याच्याबरोबर काहीतरी व्यावसायिक आपल्याला काहीतरी हे सुरू करावे लागतील, अभ्यासक्रम सुरू करावे लागतील. आम्ही मध्येच एकदा एक गडहिंग्लजला Sanskar hotel management and institute technical institute सुरू केली. आज दोन अडीचशे विद्यार्थी तिथे शिकतायत आणि एकही विद्यार्थी गेल्या दहा वर्षामधला म्हणजे नोकरीशिवाय नाही आहे किंवा उद्योगाशिवाय नाही आहे, हे मी अभिमानाने आता इथे सांगू इच्छितो. तसंच आपल्यालाही काहीतरी सर, तुम्ही सर्व संचालक नवीन मंडळांना मी सांगू इच्छितो, काहीतरी नवीन आपल्याला व्यावसायिक काहीतरी अभ्यासक्रम सुरू करावा लागेल आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही तुमच्याबरोबर मी आहे आणि मी आपण निश्चितपणे याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. नूतन संचालक मंडळाला मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो.
त्यानंतर दहा वर्ष जवळजवळ बिनपगारी, म्हणजे घरी जायला यायला पैसे पुरतील एवढ्या मानधनावर दहा वर्ष काम केलं. तर या सरस माझी या बाबतीत भावना अशी आहे की माझी ही आजची निवड ही जशी त्यांनी विचार करून केली, तसंच मी जी सेवा सरस्वतीच्या दरबारात केली ती सरस्वतीच्या दरबारात माझी सेवा रुजू झाली असं मी या माझ्या यशाचं गमक मानतो. आणि ही थोडीशी परिवर्तनाची लढाई असं नाव दिलं, कोणी दिलं मला माहीत नाही, <laughs> पण परिवर्तन असं नाव दिलं आणि हे खरोखरच परिवर्तनच आहे. आणि कस तसं बघायला गेलं तर परिवर्तन होताना ज्यांना जागतिक इतिहासाचा किंवा क्रांतिकारकांचा अभ्यास आहे, जे चीनमध्ये क्रांती झाली, फ्रान्समध्ये क्रांती झाली, या सगळ्या क्रांत्यामध्ये ही परिवर्तनाची लढाई होताना मोठं वादळ निर्माण झालं. आमच्या संस्थेतही गेल्या सहा सात वर्षात असं एक वादळ निर्माण झालं की त्या वादळात जवळजवळ समोर येऊन कोणीही चर्चा करायला तयार नाही. आमची बऱ्याच लोकांची इच्छा होती पण त्याला हे रिस्पॉन्स मिळाला नाही. ही जर झाली असती तर कदाचित ही लढाई व्हायची काही आवश्यकता नव्हती असं माझं वैयक्तिक मत आहे.
पण कसं असतंय, शिशिर ऋतू येतो आणि झाडांची पानं गळायला लागतात. हा निसर्गक्रम आहे. हा काही लोकांनी निसर्गक्रम लक्षात घेतला नाही आणि हटवादीपणानं आम्ही जे सांगतो त्याचप्रमाणे व्हायला पाहिजे असा काही लोकांनी हट्ट धरला. त्यामुळं ही परिवर्तनाची लढाई करायची आमच्या काही शिल्पकारांनी या ठरवलं. आम्हाला सांगितलं की तुम्ही या लढाईत येणार आहात की नाही. आम्ही सांगितलं यस, तुमच्याबरोबर आम्ही असणार आहोत. कारण आम्ही जो संस्थेत गेली चौतीस वर्ष मी काम केलं त्यातून माझा अनुभव असा झाला की आता वेळ आलेली आहे की यात पुढे जात जायचं असेल, आपल्याला संस्थेची प्रगती करायची असेल तर थोडंसं परिवर्तन घडवलंच पाहिजे आहे. त्या ह्याच्यामध्ये आम्ही दोन पावलं पुढे जायच्याऐवजी चार पावलं मागे आलेलो आहोत. याचं उदाहरण सांगतो तुम्हाला की प्रत्येक, आता यांनी सांगितलंच यांनी की काही शिक्षक घरी गेले, काही तुकड्या बंद झाल्या. ही हे परिवर्तन का? हे परिवर्तन मागे आलं. हा लक्ष जर मागे असं परिवर्तन येत असेल तर माझ्यासारखा सुजाण जो संस्थेवर अतोनात प्रेम ज्याने केलं अगदी लहानपणापासून, माडखोलकरांची आणि माझी ओळख एकोणीसशे छप्पन पासून, जी एस सर आणि मी एकाच वेळी एस एस सी झालो, एका दिव एकाच दिवशी रिटायर झालो. तर इतक्या ह्या परिस्थितीत असा मी माझा अनुभव असल्यामुळं मला हे वाटलं की जे हे लोक सांगतायत बरोबर आहे. आधीच आतमध्ये खदखदत होतं खूप, हं, पण याला योग्य मार्ग मिळत नव्हता, वेळ येत नव्हती. पण परमेश्वरानंच काही लोकांना अशी बुद्धी दिली की ही लढाई होऊन द्या, ही लढाई होऊन द्या म्हटल्यानंतर लढाई झाली आणि जे काय आहे ते तुमच्या समोर आहे. आता ही जबाबदारी आपली वाढलेली आहे आणि मात्र ही एक दोघांची जबाबदारी नाही आहे. माझा हे असं आहे की यापुढे मी थोडंसं आधीच बोलते असं होईल कदाचित, पण संस्थेमधल्या सगळ्या लोकांनी इथं मला बोलताना कोणीतरी म्हटलं कालकुंद्रीचे सरपंच उपसरपंच आहेत म्हणून, तर त्यांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की यापुढे या परिवर्तनाच्या लढाईत नोकरी मागणारे विद्यार्थी आमच्याकडे तयार होऊ नयेत. नोकरी मागा, मला नोकरी द्या असं म्हणत कोणी येता कामा नये आणि ही तरच खरं परिवर्तन होणार आहे. त्यासाठी मात्र या संस्थेत यापुढे कुणाला स्थान आहे की ज्या जे पुढे परिवर्तन आवश्यक आहे, ही स्पर्धा आहे, नवीन शिक्षणक्रम येतो आहे, तो सामान्य मुलांच्या कुवतीचा नाही आहे, तेव्हा या त्यासाठी जर मुलांना तयार करायचं असेल तर या परिवर्तनाच्या लढाईत त्याला तयार करणारा विद्यार्थी जर तालुक्यात असेल, तेवढं टॅलेंट त्याच्याकडे असेल आणि त्या क्षेत्रात त्याची आवड असेल तर त्याला अवश्य जागा असेल. पण मात्र यापुढे कृपया अशा लोकांनी या दृष्टीनं पाहू नये की ही संस्था आता ह्या लोकांच्या हातात आली आहे म्हणजे माझ्या मुलाला नोकरी मिळणार, ही असं आपण कृपया अपेक्षा करू नका, त्याचा उपयोग होणार नाही, कारण पुढील पुढील पिढीची त्यात बरबादी होणार आहे, हे लक्षात घ्या.
तुमची आपली मुलं सगळ्यांची चांगली शिकावी, तयार व्हावी, पण जगाच्या मैदानात जाऊन ती लढाई करायला तयार व्हायला पाहिजे. हा लक्षात. अशा रीतीनं मागच्या दारानं येऊन येऊन येताना आम्हाला ते बरं वाटणार नाही, कारण त्यात संस्थेची प्रगती नाही आणि त्या कुटुंबाचीही नाही, त्या व्यक्तीची नाही. दुसरं असं, आणि मात्र या स्पर्धेला तोंड देताना काय महत्वाचं आहे आता, ही परिवर्तनाची लढाई लढताना की जशी संचालक मंडळ आहेच हं म्हणून तर बदल केला झालाय हा, त्याचबरोबर यात खरे आम्हाला जर काही यश मिळवायचं असेल तर खरी लढाई कृपया आपल्या सगळ्या शिक्षकांची आहे, एवढं नम्रपूर्वक मी सांगू इच्छितो. हं आणि विशेषतः कालकुंद्री हा भाग असा आहे की हा व्यायामशाळांच्या ह्याच्यावर तयार होणारा विद्यार्थी आहे इथला, अजूनही ती हे आहे. तेव्हा ही विद्यार्थी अगदी स्पर्धेत उतरायची, त्यांची जी शारीरिक मानसिक हे आहे आणि इथं ती हे आहे. फार पूर्वीपासून या परिसराचा परिसर असा आहे की कर्यातीतली मुलं ही शर्यतीमधून येणारी मुलं आहेत, त्यांना असं हे नको आहे अशा मनस्थितीची मुलं आहेत. म्हणून सगळ्यात जास्त पुढे मुलं जी आहेत ती या परिसरातली आहेत. या परिसरानं कलेक्टर दिले, या परिसरानं शिक्षणतज्ञ दिले, हं तेव्हा अशा रीतीनं पिढी जर पुढची घडवायची असेल तर तुमच्या आमच्यावर, शिक्षकांच्यावर ही फार मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी.
त्या लोकांनी काम केलं, रभा माडखोलकर सरांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि रभा माडखोलकर सरांच्या निधनानंतर जी परिस्थिती निर्माण झाली ही परिस्थिती इतकी गोंधळाची होती की त्या गोंधळाच्या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी काही विशिष्ट विचार प्रवाह ते विचार प्रवाह एकत्रित यायला लागले आणि त्या विचार प्रवाहाच्या एकत्रीकरणामधून हे असे दोन गट निर्माण झाले आणि त्या दोन गटांमध्ये ही परिवर्तनाची लढाई झाली असं म्हणून मी या खेडूत शिक्षण मंडळाचा माजी विद्यार्थी, कार्वे हायस्कूलचा मी विद्यार्थी. इथून गेल्यानंतर मी उच्च शिक्षण पूर्ण करून सावंतवाडीला पंचवीस वर्ष सिनियर कॉलेजमध्ये काम केल्यानंतर प्राचार्य म्हणून या खेडूत शिक्षण मंडळाच्या रभा माडखोलकर महाविद्यालयामध्ये रुजू झालो. तेव्हापासून पहिली जवळजवळ सहा सात वर्ष माडखोलकर सरांच्या मार्गदर्शनाखाली जी संस्था चालू होती त्या संस्थेमध्ये मला काम करण्याची संधी मला या सर्व संचालक मंडळामुळे मिळाली होती. मला आवर्जून नाव घ्यावं लागेल माझे मराठी शाळेचे शिक्षक य बा बोकडे गुरुजी, ज्यांच्यामुळे माझ्या जीवनाला दिशा मिळाली.
माझ्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावण्याचा पाया जो आहे त्या गुरुजींनी मला घालून दिला. आणि त्यातून मग मी पुढे हायस्कूलमध्ये आमचे K G Shinolkar sir headmaster होते आणि त्यावेळचे जे शिक्षक होते त्या सर्वांनी मला ज्या पद्धतीनं घडवण्याचा प्रयत्न केला त्यातून मी पुढे गेलो. ही सगळी जाणीव मला होती आणि या संस्थेमध्ये पुन्हा काम करण्याची संधी मला ज्या वेळेला ज्या संचालक मंडळाने दिली त्यावेळेला माझ्यावर खूप मोठं दडपण होतं, म्हणण्यापेक्षा त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करत होतो. असं करत असताना माडखोलकर सरांच्या बरोबर पहिली सहा सात वर्ष काम करताना त्यांचा ही संस्था चालवण्यामागचा जो दृष्टिकोन होता, ही संस्था कशी पुढे नेता येईल किंवा त्याचं गुणवत्ता कशी टिकवता येईल या दृष्टीनं जे आपले सहकारी आहेत त्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन जे काय अवेलेबल मनुष्यबळ आपल्याकडे आहे, शिक्षक जे आहेत त्यांना बरोबर घेऊन ते पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते, त्या प्राप्त परिस्थितीतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यांच्या जाण्यानंतर जी एक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये की संस्थेच्या विकासाभिमुख भूमिका घेण्याऐवजी लोक सत्ताभिमुख भूमिका घ्यायला लागले. म्हणजे सत्ता फक्त आपल्याकडे कशी राहील, संस्थेचा विकास राहिला बाजूला, त्या राहिल्या बाजूला, आणि फक्त आपल्याकडे कसं कशी सत्ता टिकून राहील यासाठी प्रयत्न व्हायला लागले. आणि या सगळ्या गोष्टीचा वीट आला. आणि म्हणून मग खरं तर मी सेवेत असतानाच माझ्यावर एका गटाकडून म्हणण्यापेक्षा आमचे अध्यक्ष एस आर पाटील साहेब आहेत, अर्थात त्यांचीच ती भूमिका होती असं नाही म्हणता येणार, पण एका गटाकडून असं मला सांगण्यात आलं की तुम्ही आमच्या गटाच्या बाजूने राहावं लागेल, तुम्हाला आमच्या गटाचा प्रचार करावा लागेल. मी स्पष्टपणे त्यावेळेला सांगितलं होतं की मी जोपर्यंत सेवेत आहे तोपर्यंत मला कुठल्याही गटाच्या पाठीमागे राहता येणार नाही आणि मी राहणार नाही. मी ज्या दिवशी सेवेतून निवृत्त होईन त्यावेळेला मला जे योग्य वाटेल त्या गटाच्या बाजूला मी जाईन, असं त्यावेळेला एस आर पाटील साहेबांना आणि त्या गटाला मी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. हे खरं तर प्रत्येक सेवकाची हीच भूमिका हवी की आम्ही ज्या वेळेला संस्थेत काम करत असतो त्यावेळेला संस्था कोण आहे याच्याशी आपलं काही कर्तव्य नसतं, आपलं कर्तव्य काय आहे याच्याशी आपलं कर्तव्य असायला हवं. ते तसं न राहता काही जणांनी उल्लेखही केला की आपल्यातले काही सेवक देखील असे वागले, तसं वागायला नको. खरं म्हणजे खरं म्हणजे आपल्याला भूमिका जी घ्यायची असते ते आपले विद्यार्थी केंद्रित आपली भूमिका असायला हवी. हे संस्थेत मॅनेजमेंटमध्ये कोण आहे याचा विचार न करता राहायला हवं. असो, हे जरी असलं तरी देखील ही परिवर्तनाची लढाई लढलेलो आहोत आणि या स्टेजला आल्यानंतर हे जे संचालक मंडळ आलेलं आहे या संचालक मंडळाचं अभिनंदन करणारे जे बॅनर्स लागले जी एस पाटील सर, त्या बॅनर्समध्ये काही जणांनी आमचे पाच जणांचे फोटो टाकत असताना त्याच्यावर काही जणांनी शिल्पकार म्हटलं, काही जणांनी मार्गदर्शक म्हटलं, काही जणांनी एशियाचे महामेरू वगैरे म्हटलं. ह्या सगळ्या उपाध्या आम्हाला लावल्यानंतर जी एस पाटील सर आम्हाला अगदी बाहेरून नुसतं बघून चालणार नाही, तर या संचालक मंडळाचं जे काम काय चालतं त्याच्यावर आम्हाला लक्ष ठेवावंच लागेल.
कंट्रोल कंट्रोल ठेव कंट्रोल या अर्थानं नव्हे, आम्ही कंट्रोल ठेवण्या इतके मोठे आम्ही मानत नाही, तरी देखील पण या संस्थेचा जो हेतू आहे, त्या संस्थेनं जो स्वच्छ कारभार आतापर्यंत चालवलेला आहे त्याला कुठे गालबोट लागत असेल तर ते गालबोट लागू नये यासाठी आम्हाला सगळ्यांना लक्ष ठेवावं लागेल. आपणा सर्वांच्या सहकार्याने ही संस्था निश्चितपणे पुढे जाईल आणि संचालक मंडळाबद्दल मला खात्री आहे, कारण हे जे संचालक मंडळ घेतलेलं आहे, निवडलेलं आहे, त्याबद्दल खात्री आहे की ते असे वाम मार्गाने कुठे जाणारच नाही आहेत. त्यामुळं हे बहुजनांच्या मधनं आलेले लोक आहेत, बहुजनांच्यातले लोक आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे लोक आहेत. त्यामुळं त्या सर्वांच्या अपेक्षा आहे, त्या अपेक्षेला आपण सर्वजण खरे उतराल. अर्थात समोर माझ्या शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग बसलेला आहे म्हणून मी म्हणतो, त्यांच्या अपेक्षेला तुम्ही खरे उतराल आणि या संस्थेचं नाव लौकिक आपल्याला कसं वाढवता येईल या दृष्टीने आपण नेहमी प्रयत्न करूया. काही जणांनी उल्लेख केला त्याप्रमाणे इथून पुढे संस्थेतील सेवकांना आपल्या कर्तव्याशी कठोर राहून काम करावं लागेल. काही चुका झाल्या तर त्या चुका त्यांनी जर त्यातून सुधारायचा प्रयत्न केला तरच त्या माफ केल्या जातील, नाहीतर त्या चुका क्षम्य असणार नाहीत. याची सर्वांनी काळजी घेऊन काम करायचं.
गेली, इकडेही झालेली आहे. या दोन तीन ठिकाणी चांगली त्यांची मदत झालेली आहे. तर असं हे यशन सरांच्या सहकार्यानं इथं खूप काही झालेलं आहे. तर हे होत असताना मी एवढंच म्हणेन की यशन सरांचे आणि पवार सरांचे जी एस, त्यांचे शिष्य जी एस एवढंच म्हणायचे, अरे जी एस तू काही का असेना त्यांच्या माघारी का असेना मी इथं काहीतरी निष्पन्न झालो, काहीतरी अस्तित्व आलं. तर एवढंच मला वाटेल की ते म्हणायचे, अरे जी एस, दोघंही म्हणायचे, तू असंच कर, तुमच्या पायाला जो इथं स्पर्श झाला आहे, तुम्ही जे इथं घडवलं आहे त्या वाटेला आणि त्या वळणाला मी गालबोट लावणार नाही. एवढं बोलून माझे शब्द संपवतो.